नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो तळावर नानाची पत्नी आलेली असते व ती सांगत असते, मामा आमचे मोठ बंद पडले आहे, आता ते चालू कसं होईल, काहीतरी सांगा मामा. आणि ते चालू झालं नाही तर पिकाला आम्ही पाणी कसं घालणार? मामा सांगतात, हे बघ पोरी, मी काय बी केलेलं नाही, आता त्या नानाचं कर्म त्यालाच मिळेल बघ परत. आणि जर तो चांगला वागला सुधारला तर चांगलं होईल, नाहीतर मग त्याचं कर्म भोगल तो. आणि कसा आहे, तुझी थोडी भक्ती आहे म्हणून काहीतरी त्याला चांगलं पुण्याई मिळेल. नानाची पत्नी म्हणते, अहो मी त्यासनी पण सांगितलं आहे, पण ते काही ऐकत नाहीत, आता मी तरी काय करणार? आणि मामा मोठ चालूच नाही झाली तर कसं व्हायचं मग? आमच्या पिकाला पाणी कसं द्यायचं, पीक वाळून जाईल नाही तर. मामा सांगतात, तू नको त्याची काळजी करू, बघू काय करायचं ते आपण. पुढे नानाची पत्नी बोलू लागते, बरं ठीक आहे मामा, मी लगेच निघते, ह्यासनी माहीत नाही, जर ह्यासनी समजलं तर ते खूप ओरडतील मला, इकडं आलेलं त्यासनी आवडणार नाही. मामा बोलतात, बरं ठीक आहे, तुला कसं वाटतं या तसं बघ. तसे बोलून नानाची पत्नी नमस्कार करते मामांना व तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो नानांना तो सेवेकर सांगू लागतो, अहो मालक, मी ऐकलं आहे मालकीनबाई मामांकडे गेले आहेत म्हणे. नाना म्हणतो, काय बी बोलू नकोस तू, आणि ते कसं काय जातील तिकडे, आणि तुला कोणी सांगितलं हे? तो सेवेकर बोलू लागतो, होय त्या श्यामाने मला सांगितलं आहे. नाना म्हणतो, श्याम तर कधी खोटं बोलत नाही, आता हे तसं असेल तर मग हिला ओरडणारच आहे मी, मला न सांगता हे असं करायला लागली तर कसं व्हायचं? मी मामा गावातून इथून जावं म्हणून काय काय करू लागलो आहे आणि ही त्याच्याकडे जात आहे म्हटल्यावर कसं व्हायचं? तो सेवेकर बोलतो, हो मालक, तुम्ही तर काय काय करू लागला आहेत आणि मला तर वाटतं या मालकीनबाई तुमची तक्रार करायला गेले असतील मामांसमोर. नाना म्हणतो, अरे तसं काय बी नाही, आणि तक्रार केलं तर मामा काय करणार आहेत मला, काय बी करू शकणार नाहीत ते, तू नको त्याची काळजी करूस. पुढे सेवेकर बोलतो, पण नाना आता मोठ बंद पडले आहे आणि ते कधी चालू व्हायचं, आणि आता मालकीनबाई मामांकडे गेले आहेत, तर हे काय मला समजेना झालं आहे बघा. नाना म्हणतो, तू शांत राहा, तुला काय करायचं ते माझं मी बघून घेतो काय करायचं ते. आणि एक माणसाला सांगितलं आहे मी, त्यानं बोलला आहे मामांना गावातून कसं पण करून पाठवून देऊया म्हणून, आणि त्याला जादूटोणा समज येते या, आणि तो मामांना कसं घालवतोय बघ. मी त्याला बोललो आहे तुला जेवढं पैका लागेल तेवढं घे, पण मामांना या गावातून घालव. तो सेवेकर म्हणतो, पण ते आपलं काम करतील का? नाना म्हणतो, अरे करतील मग, त्याच्याकडे खूप मोठे लोक येतात व सर्व कामं त्यानं करून दिलं आहे, मी स्वतः बघितलं आहे.
पुढे असंच आणखीन प्रश्न विचारू लागतो. नाना त्याला ओरडतात, तुला काय करायचं ते तू तुझं काम बघ, मी बघतो काय करायचं माझं. इकडे आपण पाहतो तो माणूस जादूटोणा काहीतरी करत असतो. नंतर आपण पाहतो नाना घरी येतात. तेवढ्यात ते पत्नीला ओरडू लागतो, काय गं कुठे गेली होतीस आणि न सांगता सकाळपासून नव्हतीस? तर ती बोलू लागते, इकडेच गेलो होतो जरा बाहेर काम होतं. नाना म्हणतो, खरं सांग कुठे गेले होतीस, मामांकडे गेली होतीस की नाही तळावर? तर ती गप्प राहते, काहीच बोलत नाही. नाना ओरडतो, अगं बोल की आता काय झालं, कुठं गेली होतीस, मामांकडेच गेली होतीस ना? तर ती सांगू लागते, होय तिकडेच गेलो होतो मी. मी इकडे काय काय करत आहे मामांना गावातून घालवण्यासाठी आणि तू मामांकडे जात आहेस, असं का बरं हे? तुला माझ्या बाजूने व्हायचं आहे का मामाच्या बाजूने? तर ती बोलू लागते, अहो मामा म्हणजे देव माणूस आहेत, तुम्ही त्यांच्या विरोधात कशाला जात आहे आणि मामाने काय केलं आहेत आपल्याला? तर नाना म्हणतो, तू काय बी बोलू नकोस आणि तिकडं जायचं नाही बघ, आणि जर आता इथून पुढं तिकडे गेलीस तर तुझं आणि माझं काय संबंध नाही, लक्षात ठेव, तिकडं जायचं नाही परत. नानाची पत्नी बोलते, अहो असं का बोलत आहे, मामा म्हणजे देव माणूस आहेत, तुम्ही त्यांच्या विरोधात नका जाऊ. आता बघा मोठ बंद पडले आहे आणि आता पिकाला पाणी कुठून देणार आपण? थोडा तरी विचार करा, पीक वाळून गेलं तर आपण करायचं काय? नाना म्हणतो, तू त्याची काय बी काळजी करू नकोस, मी समजा व्यवस्था केला आहे, काय करायचं मी पाहून घेईल आणि मामांना गावातून कसं लावून द्यायचं हे बी मी व्यवस्था केला आहे, तू नुसता आता बघच. नानाची पत्नी बोलू लागते, अहो तुम्ही त्यांच्या विरोधात का जाता, त्यांनी आपल्याला काय केलं आहे? ते सर्वांची गारणं सोडवतात, लोकांना मदत करतात आणि आपण त्यांच्या विरोधात जाणं म्हणजे चुकीचं आहे. नाना म्हणतो, तू मला बाकीचं काय बी बोलू नकोस बघ, मी करतो माझं मी काय करायचं ते. इकडे तळावर पाहतो मामा सर्वांना सांगत असतात, आता तुम्ही घरी जावा आणि नंतर चला इकडे या, तळावर कामं खूप आहेत, तो आता तुमची कामं करून या पहिलं. बापू बोलू लागतो, मामा आता हे घरी गेलं तर तो माणूस ह्यासनी सोडायचा का, तो नाना सोडेल का ह्यासनी? मामा सांगू लागतात, अरे हे बघ, ज्यांना यायचं आहे ते येतील, तू नको काळजी करूस. बापू म्हणतो, मामा तो माणूस लय वंगळ माणूस आहे, या लोकांनी काय बोलल आणि काय नाही सांगता येत नाही, आणि हे एकदा गेलीत म्हणजे त्यांना जबरदस्ती करणार, जायचं नाही तिकडे असे बोलणार.
मामा सांगतात, बापू तू त्याची काय बी काळजी करू नकोस, बघतो मी काय करायचं ते, आणि लोक येतील कसे बी करून. पुढे आपण पाहतो जादूटोणा करणारा मामांच्या तळावर लिंबू टाकतो. मामा ते पाहतात व चिडतात. मामा बोलू लागतात, काय र माझ्या तळावर लिंबू टाकतो तू, आणि हा तुझा असला जादूटोणा अजिबात चालणार नाही. आतापर्यंत मी शांत होतो, आता बघ तुला काय करायचं ते करतो मी पण. मामा त्या लिंबूवर भंडारा टाकतात व तो लिंबू जळून जातो. ते सर्व लोक पाहतात. बाप्पा विचारू लागतो, मामा आता हे काय म्हणायचं? बापूसुद्धा म्हणतो, मामा हे कोण काय केलं आहे, हे नानानेच केलं असेल बघा. मामा बोलू लागतात, होय तो आता जादू टोनावाल्याकडे गेला आहे आणि आता असली कामं करत आहे तो. त्याला काय कामं नाहीत ना मग, त्याला कामालाच लावतो आता. त्याला काय कामं नाहीत म्हणून तो असली कामं करत आहे. आता बघ त्याला काय करायचं ते करतो मी. दत्तू बोलू लागतो, मामा तो आता अतिच करू लागला आहे आणि आपण काय केलं आहे त्याला, तो इतका का चिडत आहे आपल्यावर? मामा बोलतात, काही काही असतात अशी लोकं, तू नको त्याची काळजी करू, मी बघतो आता काय करायचं ते. पुढे आपण पाहतो जादूटोणावाल्याकडं नाना येतो व त्याला विचारू लागतो, अरे काय रे काम होतं आहे का नाही? तो जादूटोणा करणारा सांगू लागतो, अरे तुला विश्वास आहे की नाही माझ्यावर, काम तुझं होणार आहे बघ. नाना बोलतो, अरे मग कधी होणार आहे काम ते, मला लवकर करून दे, मामा या गावी थांबलं नाही पाहिजे, इथून लवकरात लवकर ते जायला पाहिजे बघ. जादूटोणा करणारा बोलतो, मी करतो व्यवस्था त्याची आणि काम चालूच आहे, तुम्ही नका त्याची काळजी करू. पुढे नाना बोलतो, आता ती मोठसुद्धा बंद पडले आहे, त्याचं काय करायचं, ते चालू होणार आहे की नाही, मला तेवढं ते करून दे लवकर. जादूटोणा करणारा बोलतो, मोठ तुमची लवकरात लवकर चालू होईल आणि हे घेऊन जावा. नानांना तो एक नारळ देतो व ते जाऊन मोठ पेशी फोडायला सांगतो. ते नाना नारळ घेऊन मोठजवळ येतात व तेथे येऊन विहिरीजवळ नारळ फोडतात. त्यांचा सेवेकर विचारू लागतो, आता आपण हे करत आहे बरोबर आहे, पण आता मोठ चालू होईल ना मग? तर नाना म्हणतो, अरे होतंय बघ तू, ह्यो असली कामं लई केला आहे आणि हे याच्यासाठी काय एवढं मोठं काम नाही, चालू होतंय बघ आता मोठ. नाना तिथे पूजा करतो व नारळ फोडतो व त्या सेवेकरला बोलतो, आता बघ जा चालू झालं आहे का नाही मोठ ते. इकडे आपण तळावर पाहतो, बापूची पत्नी मामांना बापूंबद्दल तक्रार करत असते, सांगत असते, ह्यांनी माझं काय बी ऐकत नाहीत, काय बी सांगितलं तर अजिबात ऐकत नाहीत. मामा म्हणतात, तो तसं कोणाचं ऐकतोय, माझंसुद्धा ऐकत नाही तो. मग मामा आता आम्ही काय करायचं, कसं करायचं, त्याने ऐकतसुद्धा नाहीत, मग कसं व्हायचं आमचं पुढं?
मामा म्हणतात, बरं ठीक आहे, मी त्याला सांगतो, तू नको काळजी करूस. मामा बापूला बोलावून घेतात. बापू इकडे ये रे जरा. बापू म्हणतो, काय झालं मामा? मामा सांगू लागतात, तुझ्याबद्दल तक्रारी आल्या आहेत बघ. बापू बोलतो, आता ही इथं आहे म्हटल्यावर दुसरं कोण तक्रार करणार आहे माझ्याबद्दल, हीच केली असेल. मामा म्हणतात, अरे होय, तिनंच सांगितलं आहे, तो ऐकत नाही तिचं काय. बापू बोलतो, मामा तुम्ही काय बी ऐकू नका तिचं, काय बी सांगत असती ती. इथे आपला आजचा भाग संपतो. आजच्या भागामध्ये आपण पाहिलं, जादूटोणा करणारा मामाच्या तळावर लिंबू टाकलेला असतो. आता ते मामा चिडले आहेत. मामा आता पुढे काय करतील आणि नानाचं काय होईल आणि मामाची मोठ चालू होणार आहे की नाही ते आता आपल्याला पाहायचं आहे. तर पुढचा भाग पाहायला विसरू नका आणि असेच आमच्या चॅनलवर जोडून राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स येत राहतील, व्हिडिओ पाहायला मिळतील आणि प्रथम तुम्हाला दिसतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.